घटस्थापना व नवरात्र उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भाई गायकर, शिवसेना शिंदे गट, रायगड उपजिल्हा प्रमुख. शिवरायांचे विचार, शिवरायांची शिकवण सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याची होती. महिला सुरक्षित असल्या पाहिजेत, महिलांना समान वागणूक दिली पाहिजे अशी होती. तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शेतकरी सुखी राहिला पाहिजे अशी शिवरायांची शिकवण होती. असे प्रतिपादन करतानाच शिवरायांचे विचार घेऊन आज आपल्याला पुढं गेलं पाहिजे या उद्देशाने शिवप्रेरणा अभियानाच्या माध्यमातून कर्जत ते रायगड संकल्प यात्रा आयोजित करण्यात आले. या संकल्प यात्रेचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केले. सुधाकर भाऊ घारे युवा मंचच्या वतीने शिवप्रेरणा अभियान आयोजित करण्यात आले होते. या अभियानाअंतर्गत कर्जत ते श्रीमद रायगड संकल्प यात्रा काढण्यात आली. कर्जत खालापूर मतदारसंघातील सुमारे सात हजारपेक्षा जास्त युवकांनी या संकल्प यात्रेत सहभाग घेतला. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.